सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्यानंतर एका मोठ्या मैलाचा दगड भारताने गाठलाय. एकेकाळी या देशातून सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं, पण म्हणतात ना, सौंदर्य हा श्राप ठरतो. तसंच देशातील साधन संपत्तीमुळे नेहमीच या देशाने अनेक परकीय आक्रमणं पाहिली आहेत. अनेक परकीय आक्रमणं उलथून सुद्धा लावली आहेत. अनेक प्रांत आणि संस्थानात विभागला गेलेला या महाकाय देशावर ब्रिटिशांनी एक हाती अंमल बसवला आणि महिला ऐन तारुण्यामध्ये विधवा झाल्या, तर अनेक कोवळ्या जीवांचं डोक्यावरचं छत्र हरवलं गेलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गोऱ्या इंग्रजांना भारताला स्वातंत्र्य देणं भाग पडलं. यानंतर या देशाला स्वतःचा असं हक्काचं संविधान मिळायला अडीच वर्ष वाट पाहावी लागली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हा बलाढ्य देश प्रजासत्ताक झाला. अशा देशाला महाराष्ट्र या राज्याने भरभरून दिलंय. आधुनिक भारतात महाराष्ट्राचं योगदान याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वातंत्र्य झाला खरा, पण याचा पाया हा बऱ्याच आधीपासून रचण्याचं काम सुरू झालं होतं. स्वातंत्र्य चळवळींसोबत तसंच त्या आधीपासूनच भारतात अनेक सुधारणावादी चळवळी झाल्या. महाराष्ट्र हे बेंगालसोबत सुधारणा आणि राष्ट्रीय शिक्षण चळवळीच्या केंद्रस्थानी होतं. तसंच मुंबई आणि पुण्यातील लोकांवर आंतरराष्ट्रीय शिक्षणाचा परिणाम दिसून आला. भारताला राजकीय स्वातंत्र्यासोबतच सामाजिक स्वातंत्र्य सुद्धा मिळायला हवं, फक्त गोरे गेले आणि काळे आले असं व्हायला नको, असं म्हणत एकोणीसाव्या शतकातील सुधारणावाद्यांनी निकराचा लढा दिला. सामाजिक व्यवस्था आणि धार्मिक श्रद्धा यांचं गांभीर्याने परीक्षण करायला सुरुवात केली. स्त्रियांना शिक्षण मिळावं म्हणून महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अंगावर शेणगोळे झेलले. भारतातील मुलींची पहिली शाळा महाराष्ट्रातील पुण्यामध्ये सुरू झाली. अस्पृश्यांना माणसासमान वागणूक द्या असं म्हणत जाती व्यवस्थेवर कठोर प्रहार हा महाराष्ट्रातूनच झाला. ज्योतिराव फुले यांनी तो केला. यासाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रार्थना समाजाच्या माध्यमातून आगरकरांनी समाज सुधारणेला प्राधान्य दिलं. भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी आपलं संपूर्ण जीवन स्त्री शिक्षणाला समर्पित केलं. छत्रपती शाहू महाराज यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं. त्यांनी अनेक उपक्रम करवीर संस्थानामध्ये राबवले. अनेक कलांना राजाश्रय मिळवून दिला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित समुदायाला या खाईतून बाहेर काढलं. भारतात या अशा अनेक लढ्यांची सुरुवात महाराष्ट्रातूनच झाली. सामाजिक लढ्यानंतर स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा आपल्या प्राणांची बाजी द्यायला कोणी मागे पुढे पाहिलं नाही. या मातीमध्ये अनेक शूरवीरांनी मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत आपल्या प्राणांची आहुती दिली. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पत्री सरकारच्या माध्यमातून इंग्रजी व्यवस्थेला सुरुंग लावायला काम केलं, तर राजगुरू हा हसत हसत फासावर लटकला. बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर यांनीही भारतातील स्वातंत्र्य संग्रामचं नेतृत्व केलं, तर वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. महाराष्ट्र लोकसंख्येने देशामध्ये दुसऱ्या स्थानी, तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरं सर्वात मोठं राज्य. त्यामुळे महाराष्ट्राचा देशाच्या राजकारणामध्ये नेहमी वरचष्मा दिसत आला. यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार, जॉर्ज फर्नांडिस यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये अनेक महत्त्वाच्या खात्यांचा कारभार पाहिलाय. सध्या नितीन गडकरी हे केंद्रामध्ये महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी पार पाडतात. यानंतर मनोरंजनाच्या क्षेत्रातही भारतात महाराष्ट्राचं मोठं योगदान आहे. देशातील पहिली चित्रपटसृष्टी निर्माण करण्याचा मान सुद्धा महाराष्ट्राच्या वाटेला आलाय. दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र या देशातील पहिल्या चित्रपटाची निर्मिती केली. मुळात भारतीय चित्रपटसृष्टी निर्माण करण्याचं कामच महाराष्ट्राने केलंय. बॉलिवूड हे देशातील आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. देशभरातील अनेक कलाकार या ठिकाणी येऊन आपलं नशीब आजमावतात. तसेच भारताचा आवाज म्हणून जो आवाज जगभर ओळखला जातो त्या गानकोकिळाही देशाला महाराष्ट्रानेच दिल्यात. क्रीडा क्षेत्रातही महाराष्ट्राने आपलं भरभरून असं योगदान दिलंय. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कुस्ती प्रकारात भारतात पहिलं वैयक्तिक रौप्य पदक मिळवून देण्याचा मानही या मराठी मातीलाच मिळाला. तसंच क्रिकेटचा देव म्हणून ज्याला जगभरामध्ये ओळख आहे हे रत्न देखील या मराठी मातीतच उपजले. देशात क्रिकेट आणि कुस्तीवर प्रेम करणारे राज्यही महाराष्ट्र हेच आहे. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, मनोरंजन यानंतर अर्थकारणातही महाराष्ट्र देशाला तारतं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. देशाची राजधानी जरी दिल्लीमध्ये असली तरी आर्थिक राजधानी असा लौकिक महाराष्ट्रातील मुंबई या शहराने मिळवलाय. देशाच्या आर्थिक नाड्याच मुंबईच्या हातात आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र हे देशाच्या जीडीपी मध्ये सर्वात जास्त योगदान देणारं राज्य आहे. देशातील एकूण औद्योगिक उत्पादनांपैकी एकट्या मुंबईमध्ये पंचवीस टक्के उत्पादन होतं. या व्यतिरिक्त समुद्रमार्गे होणाऱ्या व्यापारातही मुंबईचं स्थान हे देशभरामध्ये अव्वल आहे. मुंबई भारतासाठी मोठ्या भावाची भूमिका बजावते असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. महाराष्ट्र हे देशातील सर्वात जास्त कर भरणारं राज्य आहे आणि एवढंच नाही तर साधन संपत्तीच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही मागे नाही. कोळसा, चुनखडी, मॅंगनीज, लोहखनिज, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, भूऔष्णिक ऊर्जा आणि वनसंपत्तीतही महाराष्ट्राचा हात कुणीच पकडू शकत नाही.